पैसे खर्च कसे करायचे हा त्यांच्यापुढे प्रश्न आहे. लोक ठरवतील कोणाचा महापौर. बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचा, त्यांच्या विचारांना मानणारा महापौर होईल. तुम्ही किती आपटा, आपटून आपटून चपटी होईल, काही तुम्हाला त्यातून हाताला लागणार नाही. मराठी महापौर होईल, बाळासाहेब ठाकरेंना अभिप्रेत असलेला. हे बोगस जे आहेत यांचा नाही. माननीय उद्धव ठाकरे साहेब आणि माननीय राज ठाकरे साहेब यांची जी एकजूट आहे त्यातून जो विजय प्राप्त होईल त्यातून महापौर निर्माण होईल. Thank you.
Sir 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 Bharat ने सर भारत ने तेल लेने के लिए मना किया है रूस ने, ट्रम्प का प्रेशर काम कर गया क्या?
Sir Hindi.
ट्रम्प का प्रेशर हमेशा काम करता है मोदी जी के ऊपर. ट्रम्प, ऐसा लगता है कि मोदी जी उनके पास नौकरी कर रहे हैं. ट्रम्प के प्रेशर में मोदी जी काम कर रहे हैं. इसीलिए तो ऑपरेशन सिंदूर बंद कर किया. आप रशिया से, रशिया तो हमारा सबसे भरोसेमंद साथी है, मित्र रहा है देश का. हम रशिया के साथ इस प्रकार से बर्ताव करेंगे तो पूरा बैलेंस बिगड़ जाएगा.
तो टैरिफ और भी आया है सर, इसके बीच में आप देखते हो.
अरे मोदी जी को अब बहुत कुछ सीखना है. मोदी प्रधानमंत्री जरूर है, लेकिन विश्व की राजनीति अलग होती है.
सर पटना में
साहेब साहेब एकच प्रश्न आहे साहेब, एकच प्रश्न आहे की मनसेच्या दीपोत्सवाचं उद्या उद्घाटन उद्धव ठाकरेंच्या हस्ते होतं.
आहे ना
पहिल्यांदाच, म्हणजे जवळपास तेरा चौदा वर्ष हा दीपोत्सव होतो, पहिल्यांदा म्हणजे राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्यातलं जे कौटुंबिक बंध आहे ते आणखी घट्ट होताना दिसत आहेत आणि जे कंदील लागले आहेत त्यावर सुद्धा राज ठाकरे, उद्धव ठाकरे, अमित ठाकरे, आदित्य ठाकरे आणि बाळासाहेब असे फोटो लागलेले आहेत.
एकदम.
तर त्याबद्दल काय सांगाल? पहिल्यांदाच उद्धव ठाकरे या कार्यक्रमात जात आहेत.
त्याच्याबद्दल काय सांगावं असं वाटतं ना, हा प्रश्न जरा गोंधळाचाच आहे.
नाही, गोंधळाचा नाही, कौटुंबिक बंध घट्ट होत आहेत पण.
मग आहे ना, दोन पक्ष, दोन कुटुंब, दोन भाऊ एकत्र आले, त्यातून जर दिवाळी साजरी होत असेल शिवतीर्थावर तर त्याचं स्वागत केलं पाहिजे. राज ठाकरे यांचं मन मोठं आहे, त्यांनी त्यांचा महत्त्वाच्या कार्यक्रमाला शिवसेना पक्षप्रमुखांना बोलवलेलं. भाऊ आहेतच, पण त्यांनी शिवसेना पक्षप्रमुखांना आमंत्रित केलं उद्घाटनासाठी. हे महाराष्ट्रासाठी हा शुभसंकेत आहे आणि या शुभसंकेताचं आम्ही स्वागत करतो. आणि राज ठाकरे यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्यातून महाराष्ट्राला आणि मराठी माणसाच्या ऐक्याला बळकटी मिळेल आणि हा जो प्रकाश निर्माण होणार आहे त्यातून महाराष्ट्र उजळून निघेल.
सर अमित शाह पटना में.